नमस्कार, मी महेश ठाकरे, अंकुर सीड्स प्रतिनिधी, यवतमाळ. आज आपण अंकुरचं चमत्कारिक वाण जे येणाऱ्या वर्षात आपल्याजवळ येईल अशा वाणात आज आपण उभे आहोत. आज आपल्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांना माझ्या कुठल्याही परिचयाची गरज नाही. कळंब तालुक्यातले फेमस असे शेतकरी प्रफुल्ल भाऊ कापसे, आपण त्यांच्या शेतात आज उभा आहो आणि पुढल्या वर्षी हे तुरीचं येणारं वाण, ज्याला आपण चमत्कारिक याच्यासाठी म्हटलं की याची पूर्ण आपण डिटेल त्या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ. तर मी सर्वप्रथम प्रफुल्ल भाऊ, नमस्कार.
मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ आणि माझा मोबाईल आहे 8805462828. तर या शेतामध्ये 1 एकरमध्ये अंकुर सीडची जी 13-7 नावाची जात आहे, तर ही जात साहेबांनी मला प्रात्यक्षिक प्लॉट म्हणून दिलेला आहे, ज्याला आपण डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट म्हणतो, तो इथे दिलेला आहे. तर 1 एकरमध्ये याला मी 3.5 फुटाचे बेड केलेले होते आणि 7 फूट अंतरावर हे बेडवर लावलेलं आहे. म्हणजे मधातल्या बेडमध्ये सोयाबीन होतं. म्हणजे हा जो पहिला बेड लावलेला आहे तुरीचा, त्याच्यानंतर मधातला बेड सोयाबीन आणि ह्या बेडवर पुन्हा तूर, म्हणजे 7 फूट अंतरावर बेडवर ही तुरीची लागवड केली आहे. दोन झाडामधलं अंतर सव्वा ते 1.5 फुटाचं आहे. एका ठिकाणी चार पाच, तीन चार, तीन चारच बिया लावलेल्या आहे. आज झाडं पाहतो म्हटलं एक दोन एक दोन आहे. मी ही जे अंकुर कंपनीची 13-7 म्हणून व्हेरायटी लावलेली आहे, तर ही व्हेरायटी मी पहिल्यांदा लावलेली आहे. मला 1 एकरासाठी 2 किलो बियाणं त्यांनी दिलेलं होतं. अंकुर सीड्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचं हार्दिक अभिनंदन करू इच्छितो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो. अंकुरची 13-7 व्हेरायटी आहे, हे मला सर्व वाणापेक्षा चमत्कारिक वाण वाटली, म्हणून मला कंपनीचे धन्यवाद या ठिकाणी द्यायचे आहे. बियाणं जर चांगलं असेल तर त्याला उत्पादन चांगलं येते. आणि ह्या अंकुर 13-7 तुरीच्या बाबतीत जर पाहतो म्हटलं तर ही चमत्कारिक याच्यासाठी आहे की आज आपल्या महाराष्ट्रामध्ये जर पाहतो म्हटलं किंवा भारतामध्ये जो काही तुरीचा शेतकरी आहे, हा कोरडवाहू शेतकरी जवळजवळ 75% आहे आणि 25% शेतकऱ्याकडे कुठंतरी ओलीत आहे. आजपर्यंत ज्या आम्ही जाती तुरीच्या लागवड करत होतो, तर त्याच्यामध्ये काय व्हायचं की जून महिन्यामध्ये आम्ही मृगाचा पाऊस पडल्यानंतर कोरडवाहू तूर लागवड करायचो आणि त्याच्यानंतर ही तूर कापायला यायची जानेवारीच्या 15 तारखेच्या पुढे, 15 जानेवारी ते 30 जानेवारीच्या दरम्यान. कारण पाऊस जर लवकर गेला तर वरचा जो शेंड्यावरचा जो शेवरा आहे तो तसाच राहायचा. आज जर याला पाहतो म्हटलं तर शेंड्यापर्यंत याला असा माल लागलेला आहे. असा माल आम्हाला म्हणजे बाकी जाती ज्या आहे, कारण आता बाकी जाती जर पाहतो म्हटलं तर अजून 1-1.5 महिना, 1.75 महिने ते कापायला यायला वेळ आहे.
तर अशा पद्धतीनं ही जे कंपनीनं जात काढलेली आहे ही रेग्युलर जातीपेक्षा एक महिना अगोदर येणारी ही जात आहे. म्हणजे असं समजा की ही तूर मी जून महिन्यामध्ये लागवड केलेली आहे, 20 जूनला, आणि आता नोव्हेंबर महिन्याची आज 29 तारीख आहे, 15 दिवसामध्ये हे कापायला येणार आहे. ही लवकर येणारी जात असल्यामुळे याला कापणीची गरज नाही. ही जी जात आहे कोरडवाहू शेतकऱ्याला डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यात किंवा नोव्हेंबरच्या शेवटच्या हप्त्यात जर तूर कापायला आली तर याच्यापेक्षा चांगली गोष्ट, चांगलं वाण कोणतंच नाही, कारण त्या जमिनीतल्या वरच्या पावसाच्या ओलाव्यावरच हे उत्पादन देते. आता एकंदरीत ह्या जातीचं जर वैशिष्ट्य पाहतो म्हटलं तर ही जात मर रोगाला प्रतिकारक वाटली, कारण इथं संपूर्ण हे शेत जर पाहतो म्हटलं आपण तर याच्यामध्ये कुठंच मरीचं झाड इथं प्रमाण दिसलं नाही. त्याच्यानंतर दुसरं एक वैशिष्ट्य असं की ही जात उभाट वाढणारी असल्यामुळं हिला आपल्याला झाडाची संख्या वाढवायला खूप चांगलं जात आहे. एकरी 8 क्विंटल पासून तर 12 क्विंटल पर्यंत त्या अंतरावर ही जात उत्पादन देणार म्हणजे देणारच, कारण की झाडाची संख्या भरपूर राहते. दुसरं ह्या जातीचं वैशिष्ट्य जे आहे ते म्हणजे चार दाण्याच्या शेंगाचं प्रमाण आहे आणि लवकर येऊन जाते. दुसरी एक गोष्ट जे की नोव्हेंबर डिसेंबर या महिन्यामध्ये धुयारी खूप पडते. दरवर्षीचा जो आपला विदर्भाचा भाग आहे आता किंवा आमच्या कळंबचा जो यवतमाळ जिल्ह्याचा जो भाग आता नेहमी आम्ही पाहतो, नदीकाठचे गाव असल्यामुळे किंवा ओव्हरऑल सगळीकडे धुयार जास्त पडते आणि धुके धुयारीनं का होतो की बार हा करपतो, बार गळतो, बारीक चलप सुद्धा गळते. तर ही जात आपल्याला नोव्हेंबर एंडिंग पर्यंत कापायला येत असल्यामुळं त्या धुयारीमुळं ह्या पिकाचं नुकसान होत नाही. याच्यामध्ये जर आपण हे तुरीचं पीक काढलं आणि याच्यावर जर आपण गहू लावला तर समजून चला 8-10 क्विंटल तुरीचं उत्पादन आणि त्याच्यानंतर 15-17 क्विंटल पर्यंत गव्हाचं उत्पादन, हे दोन्ही पीक आपण घेऊ शकतो. हे जी जात आहे ह्या जातीचं दाणा जो आहे तो लाल आहे, खायला चवदार आहे, अतिशय सुंदर अशी जात आहे आणि जास्त रिस्क नाही आहे ह्या जातीमध्ये, लवकर येत असल्यामुळं हमखास उत्पादन आपल्याला देऊन जाते. तर अंकुरची ही जी 13-7 जात आहे हे खरोखर मन जिंकलेलं आहे ह्या जातीनं. लाग सुद्धा भरपूर आहे, रोगराईला जास्त बळी पडत नाही. जसं बाकी जातीचा ड्युरेशन जो आहे शेवऱ्यावर सुटल्यानंतर कापणीला येईपर्यंतचा काळ हा जास्त घेतो, परंतु ही जी अंकुरची 13-7 आहे तर याचं कसं आहे की शेवऱ्यावर सुटल्यानंतर कापण्याला येईपर्यंतचा काळ त्या जातीच्या तुलनेत जवळजवळ 20-22 दिवस अगोदर आहे. त्याच्यामुळं जे काही लेट आहे आपल्या रेग्युलर जाती आहे याला ॲव्हरेजमध्ये 4 ते 5 फवारे लागतात, परंतु ह्या जातीला 2 ते 3 फवारे लागतात. परंतु अंकुरची 13-7 ही जी जात आहे ही लावल्यानंतर मानसिक त्रासही कमी होणार आहे, शेतीवरचा खर्चही कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर उत्पादन हमखास होणार आहे, रिस्क राहणार नाही.
आज आपण प्रफुल्ल भाऊचं मनोगत ऐकलंच आहे. शेवटी समरी म्हणजे या व्हेरायटीचे गुणधर्म.
लवकर येणारे वाण आहे. 140-150 दिवसात कापणीला हे वाण तयार होते. त्याच्यानंतर तुम्ही गहू या पिकासाठी तयारी करता येईल तुम्हाला, किंवा हे अल्टरनेट सोयाबीनसाठी आपलं पीक आहे की सोयाबीनला आज बाजारभाव नाही आहे, तर तुम्ही हे तूर लावून याच्यावर दुबार पीक घेता येते. तपकिरी रंगाचे दाणे आहे, दाण्याची साईज आणि आता आपण प्लॉट पण बघितला आहे की भरपूर शेंगा आहे. 10-12 क्विंटल एकरी यांना उत्पन्न येण्याची अपेक्षा आहे. एवढे बोलून मी संपवतो. प्रफुल्ल भाऊ, तुम्ही आमचा प्लॉट लावून घेतला आणि शेतकऱ्यांना हा व्हिडिओ इथपर्यंत पोहोचवला त्याबद्दल धन्यवाद.